रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अलिबाग समुद्र किनाऱ्यावर कबड्डी प्रीमियर लीगचे शानदार उद्घाटन. मैदानात खिलाडू वृत्ती, दर्जेदार खेळ व शिस्तीचे अनोखे दर्शन. सात, आठ, नऊ व दहा एप्रिल रोजी अलिबागेत घुमणार कबड्डीचा गजर. कबड्डी खेळाडू व कबड्डी प्रेमींसाठी पर्वणी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग समुद्र किनाऱ्यावर भव्य व सर्वांगसुंदर मैदानात कबड्डी प्रीमियर लीगचे शानदार आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार पंडित पाटील, रायगड कबड्डी प्रीमियर लीगचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे प्रमुख कार्यवाहक चित्रा पाटील, छत्रपती पुरस्कार विजेत्या छाया देसाई पवार आदीसह विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कबड्डी स्पर्धा दिनांक सात, आठ व नऊ व दहा एप्रिल या दिवशी भव्य व सुसज्ज मैदानात पार पडणार आहेत. स्पर्धेत आठ मालकांचे संघ सहभागी झालेत. ग्रामीण व शहरी भागातील होतकरू व उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने भरविलेल्या या स्पर्धा खेळाडूंना अत्यंत उपयुक्त ठरणाऱ्या आहेत. कबड्डी प्रीमियर लीग कबड्डी प्रेमींसाठी देखील मोठी पर्वणी ठरणार आहे. या स्पर्धेत शहाण्णव खेळाडूंचा सहभाग असणार आहे. हे सामने सुपर लीग पद्धतीने खेळवले जाणार आहेत आणि तब्बल सात हजार प्रेक्षक बसतील. अद्ययावत व भव्य गॅलरी बनविण्यात आलीय. खेळाडूंना नवीन स्पर्धेविषयी माहिती मिळावी व शिस्त लागावी हा उद्देश असल्याचे सांगण्यात आले. विजेत्या संघाला आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेत मुख्यतः खेळाडूंनाच केंद्रबिंदू ठेवून त्यांनाच प्रसिद्धी झोतात ठेवण्याबाबत अचूक नियोजन केले गेले आहे. या स्पर्धेतून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करणारे खेळाडू घडतील असा विश्वास ॲडव्होकेट अस्वाद पाटील, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या प्रमुख कार्यवाहक चित्रा पाटील यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे नियोजक जे जे पाटील सर यांच्या माध्यमातून स्पर्धेचे अचूक नियोजन केले जात आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.